Welcome back to my channel. मी आहे त्रिवेणी. परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा vlog आहे सासूबाईंच्या बर्थडे सेलिब्रेशनचा आणि खूप चेष्टा मस्करी, काही जुने आंबट तिखट आठवणी. प्रत्येकाचा संसार म्हटलं, नवरा बायको म्हटलं तर काही GoadTikhatAmbat आठवणी ह्या असतात. असा मजेशीर हा आजचा vlog होणार आहे. त्यातच माझ्या ह्या समोर दिसतात आहे त्या छोट्या दिरांना एक रॉंग नंबरसुद्धा आला होता. तर अशा मजेशीर किस्सांसोबतचा भरभरून असा विनोदी हा ब्लॉग होणार आहे. त्यामुळे आहे तसा शेअर करते, स्किप न करता बघा. आवडला तर चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा vlog एन्जॉय करूया. थोडक्यात इथं काय विषय चालू होता ते सांगते की सासूबाईंचा बड्डे होता आणि सासऱ्यांनी चुकून ॲनिव्हर्सरीचं स्टेटस टाकलं होतं, त्याच्यावरचं डिस्कशन इथं चालू होतं.
अनुराग येते अनु फोटो काढतो.
पण आधी लिहिलं ना वाढदिवसाला एका फोटोला हॅपी बर्थडे बायको.
सुरुवातीला होतं, मग मी नुसता फोटो उचलला आणि टाकला, फॉरवर्ड केला.
मग काय?
त्यामुळे काय मला कळलंच नाही.
समजा समजा बरोबर घ्यायचं समजून.
अनु थांब जरा, थांब.
ती खोचावीच लागेल. फोटो काढत आहेत, फोटो.
जरी फोटो काढ चांगला.
माझ्यात व्हिडिओ चालू आहे.
चहाला साखर नव्हती, काय सांगायचं तुला? आज वाढदिवस म्हणते. तर काय पण बोलले.
नसते आई असं टाकायचं असते ओरिजिनल.
माझ्या बेंटीचा वाढदिवस
असं नाही.
असताना काय याड लावायचं?
बोलू दे की.
काय
नाही.
ती सवयच बंद पडत नाही तिची.
मग असू दे, काय असते त्याला, उलट पटपट होतं या.
कुत्ता बित्ता लागा क्या?
ती अशी हे जे स्पार्कल वाली हा दिसते ती अशी सगळी.
दिसते का? मी दिसते का?
तुम्ही सारखा इकडे जरा आता बघ.
होय, मी दिसते.
गौरी, आता कोण कोणीकडे ऍडजस्ट व्हा बघा, कोण कोणीकडे दिसतंय बघा. मी असंच धरते. थांबा.
हा.
Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear सासूबाई, happy birthday to you. लेकाची किती मिठी आहे बाई.
काय म्हणायचं?
मेनी मेनी हे.
व्हिडिओ काढते म्हणून
खावा खावा.
का ना?
जमन जमन.
पाय पाय
हा, खाल्ला.
हा, फोटो काढ की असं आहे.
आणि फोटो काढ रे.
मग काय तर जोडीचा फोटो पाहिजे.
माझी बिंटी आहे.
याड लावायचं काय, हाय हाय खरं.
थोडं खाली कर.
चला का व्हिडिओ खावा.
थांब, चालू आहे.
थांब जरा. गौरव, तू अनुरागचा.
सासरे बाबा, खावा, चला.
अनुराग.
सगळाच खावा आता.
ते तू ए, तू
फोन आला कुठला कोणाचा काय फोन का बरं उचलला नाही? म्हणलं कोण बोलतोय? म्हणजे बायको.
अय्यो.
अनुरागनं केली काय बायको तिकडं?
अनुराग काय भानगड आहे?
बोल ग राणी म्हणायचं नाही लगेच.
बोल ग सकू.
आहे का नाही? लगेच म्हणायचं, बोल ग राणी कशी आहे, बरी आहे का नाही?
नाही नाही, अगं अगं सकू.
रागावू नको.
तिकडे बघा अनुराग.
हा.
तिकडे या, तिकडे बघा प्रेम. चारा की नाही डावशी आत्या.
अगं ती मान वाकडी बिकडी एवढी गरज आहे का?
ए मागे सर की तू.
नाकात घातला.
काय तुम्ही नीट चालणार नाही, जाऊ दे, हाताने खाल्ला.
अगं पण बिताडाच मागे शिरले. बिताडाच चालले तिकडे पण.
अगं तू आता हा, धर, हा.
बास की चारलंय का आता? किती?
आव खावा की असू द्या.
तू चार हा.
हा. हा.
खेळ झालाय सगळा. नाही का सांगते ती कशी केक. केक कसं सांगताय मला?
ते उशात त्याला काम नाही म्हणून काम वाढवते ते.
थांब, थांब, केक चालू नाही दोघांना.
मला
हा, मग.
तू बी करू नका रे.
वाढायला.
थांब थांब ग. मला भुका लागली.
त्यांना भूक लागली, हसवायला लागले.
सोन्याचं दात दिसलं तिचं. नाही आणलं नाही.
कारण मटकी भजी तुम्हाला हा.
भांडणं झालती. भांडणं झालती ना, माझा होता सोमवार. मग मला ही याच्या आधी जेवाय बसली मी.
बर.
ह्यांची गाडी आली, मटकी भजी दिसलं, मी हात धुतला म्हणून हिथनं मटकी भजी गेलं तर कट्ट्याच्या खाली.
म्हणजे दाता कोण टाकलं होतं काय?
हा, हाय असं.
मग का म्हणतस केलं?
मग मी रागानं हात धुतला मग.
तुम्ही पण का रागाने हात धुतला? खायचं की हात धुवायच्या आधी.
काय तर झालं?
भांडण झालेलं.
राग असतो माणसाला काहीतरी.
आमच्या गावात गेले की
मटकी भजी पाय राग नव्हता, दुसऱ्या
दुसरंच काहीतरी गोंधळ होता आधी.
मग ते भांडणं मिठासाठी भजी आणलं.
मटके भजीवर निघाला राग.
पण एवढं मटकी भजी आणून सुद्धा काही भांडण मिटलं नाही, त्यामुळे भजी कट्ट्यावर गेले.
तेव्हापासून भजीच खात नाही, म्हणजे विकत घरी आणून.
साधना काय असल्या आणते.
म्हणजे ती भज्याचं अजून मिटलं नाही म्हणायचं.
आता नुसतं बटाटा. हा, अजून बटाटाच आहे फक्त आता. मटकी भजी नाही खात ती.
होय हो त्या पण केला काय तेव्हापासून?
नाही, पण केला खातच नाही.
आठवण.
आठवण त्याची.
आम्ही संध्याकाळी 7-7:30 गावात गेलो.
ठेवली. मग तुम्हाला आठवण ठेवायसाठी एखादा तबाच्या ध्यानात राहावं म्हणून.
गावात जर गेलो काय कामाधंद्यात मग येताना रिकामं यायचं नाही का तर आवर्जून गावात कशाला तर गेलो, मग तिकडं वाट वाकडी करून जायचं आणि मटकी भजी घेऊन यायचं.
ती काय आता कोणी.
येतात.
हा.
मस्त असा ही जेवणाचा मेनू आहे बघा. पनीर, दुसरी कुठली भाजी आहे?
खेमा.
खिमा.
खिमा आहे काय? व्हेज खिमा, व्हेज खिमा आहे.
व्हेज खिमा.
श्रीखंडन, चपाती.
भजी तुला घेत नाही.
खाल्लाय मी, नको मला.
दी एक एकच खाल्लाय.
आणि परत धरा धरा लय टाकचल म्हणून मी आधीच एक लावून घेतला होता ताटाला. बाय.
या या.
या.
चला येऊ का?
टाटा.
Bye bye.